नमस्कार, mfoodmagic मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर काय म्हणताय, झाली का नाही दिवाळीची तयारी? चिवडा राहिलाय, काळजी कशाला, आज मस्तपैकी असं चटपटीत झणझणीत चिवड्याची रेसिपी घेऊन आले आहे ना. त्याबरोबरच आपण चिवड्याच्या मसाल्याची रेसिपी बघणार आहोत. चटपटीत झणझणीत असा मसाला तयार करायचा आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कोल्हापुरी चिरमुरे आपण इथं पाव किलो घेतलेले आहेत. याला स्वच्छ चाळून निवडून मी ठेवलेले आहेत. इथं अर्धी वाटी डाळवं घेतले आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी कढीपत्ता घेतला आहे, ताजा हा कढीपत्ता आहे. 100 ग्रॅम मक्याचे पोहे घेतले आहेत, 1 चमचा बडीशोप घेतली आहे, 3 चमचे धने घेतले आहेत. इथं पाव वाटी मी खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत. लसूण जवळपास 15 ते 20 पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा हळद घेतली आहे. जिरे मोहरी 1 चमचा घेतला आहे. 1 चमचा ओवा घेतला आहे. 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घेतली आहे. काळं मीठ अर्धा चमचा घेतला आहे. अर्धा चमचा सिंधी लोण घेतला आहे. 5 चमचे साखर घेतली आहे आणि हिंग घेतलेला आहे. तर आपण आता त्याचा मसाला तयार करूया. त्यासाठी मी धने, बडीशोप, साखर, काळं मीठ, सिंधी लोण, ओवा, आमचूर पावडर, लाल तिखट, हळद आणि थोडासा हिंग घालत आहे. आता याला आपण छान मिक्सर करून घेऊया. हे बघा किती छान मसाला तयार झाला आहे आपला. असा ताजा ताजा मसाला करून घातला ना चिवड्याला, चिवडा अगदी छान चटपटीत होतो. तर चला आपण आता पुढची रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण हा सगळा लसूण छान बारीक असा चिरून घेऊया. याऐवजी तुम्ही लसूण चेचून सुद्धा घेऊ शकता. मी तर तुकडे करून घ्यायला लागले. तर इथं तेल तापलेलं आहे छान. तर आपण मक्याचे पोहे तळून घेऊया.
तर हे असं तळून झालं की आपल्याला ते डायरेक्ट चिरमुऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं तेल जे आहे ते चिरमुऱ्यात मिक्स होईल. तर आता शेंगदाणे पण आपण तळून घेऊया. तर इथं शेंगदाणे पण छान तळून झाले आहेत, ते पण आपण चिरमुऱ्यात काढून घेऊया. शेंगदाणे तळून झाले आहेत, आपण खोबरंही छान तळून घेऊया. छान खोबरं पण तळून झालेलं आहे. आता आपण डाळवही छान तळून घेऊया. जास्त वेळ तळलं तर ते कडक होतात, तर खूप तळायचं नाहीये, उगं थोडं एक अर्धा मिनिट आपण याला तळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं लाल कलर आला की आपण याला काढून घेऊया. खूप वेळ तळलं तर ते कडक होतील. हे बघा, खालचं खालचं बरोबर कडक झालं, जास्त वेळ तळलं गेलं म्हणून. तर एक अर्धा मिनिट सुद्धा जास्त होईल तळायसाठी, तर लगेच काढून घ्यायचं आहे. आता ही तळलेलंच तेल मी थोडंसं घालत आहे चिवड्याला. एक 5 ते 6 चमचे तेल घेतलं आहे मी चिवड्यासाठी. तर आता आपण चिवड्याची फोडणी तयार करूया. आता त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालणार आहोत. जिरे मोहरी पण छान तडतडली आहे, तर त्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया आणि तोही छान परतून घेऊया. लसूण छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे, म्हणजे तो असा खमंग लागतो. हे बघा, असा छान लालसर तळून झाला आहे लसूण. तर आता यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत आणि तोही छान तळून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता छान तळून घ्यायचा. कढीपत्ता पण छान कुरकुरीत झाला आहे. तर त्यामध्ये आपण हा तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि अगदी अर्धा मिनिट आपण याला छान परतून घेऊया. हे चिरमुरे यामध्ये मिक्स करूया.
थोडा वेळ गॅस बंद करायचा आहे आणि हे मसाला आणि चिरमुरे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तरी ते चिरमुरे आणि मसाला छान मिक्स करून झालेला आहे. तर याला आपण अगदी 2 मिनिट छान बारीक गॅसवर परतून घेणार आहोत. अगदी असा कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवर 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. तर मला थोडासा गोड चिवडा आवडतो म्हणून मी थोडीशी पिट्टी साखर जरा एक्स्ट्रा टाकत आहे. आणि आता त्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर टाकत आहे, म्हणजे थोडंसं अजून चटपटीत होईल. तर याला आपण छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. मस्त आपला मसाला पण एकदम चटपटीत असा झालेला होता, त्यामुळं चिवडा पण अगदी चटपटीत झालेला आहे. एक नंबर झालेला आहे. ह्या दिवाळीला पण तुम्ही नक्की असा चिवडा ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. चिवडा थंड झाला की अशा ट्रान्सफर बरणीत काढून घ्यायचा, म्हणजे येता जाता मुलं बघून त्यांना पण खाण्याची इच्छा निर्माण होते आणि खाऊ वाटतो. तर असा कुठलाही खाऊ तयार केला की असा ट्रान्सफर बरणीत भरून ठेवला की येता जाता सर्वांनाच हा खाऊ वाटतो. ऑलरेडी हा इतका टेस्टी झालेला आहे, पण अजून ट्रान्सफर बरणीत ठेवला की तो सगळ्यांना खाऊ वाटतो.
तर ही खमंग चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.